Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Prophet. Prophetचा मराठीत अर्थ पैगंबर, भविष्य कथन करणारा, प्रेषित, ईश्वराचा दूत किंवा द्रष्टा होत आहे. Prophetला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Gandhiji was a prophet of non violent protest. दुसरा वाक्य आहे, Ali was a name of a warrior, a distant relative of the Prophet Muhammad. तिसरा वाक्य आहे, A prophet made a prophecy that the kingdom would fall. चौथा वाक्य आहे, People flocked to hear the new prophet.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.